अर्थ या पितृपक्षामध्ये म्हणजे ह्या 16 दिवसामध्ये पंधरवाड्यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ह्या 3 ठिकाणी कुशा ठेवायची आहे. कुशा का ठेवली जाते? कुशा म्हणजे बघा, मराठीमध्ये तिला जे आपण हे असतं पंचमी असते, वसंत पंचमी, त्या वसंत पंचमीच्या दिवशी आपण आपल्या मुलांच्या जिभेवर जे सरस्वती मातेचं नाव त्या कुशाने लिहिलं जातं, ती कुशा, ती जी कुशा असते ती तुम्हाला कोणत्याही शॉपिंगमध्ये मिळून जाणार. भरपूर जणांनी हा प्रश्न केलेला आहे की कुशा काय असते, तर वरच्या साईडला दिलेला आहे. हे अतिशय पवित्र असं गवत आहे जे वापरल्याने म्हणजे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पूजा वगैरे असते त्यावेळेस ब्राह्मण लोक त्यांच्या आपल्या बोटामध्ये ते कुशाची अंगठी करून घातली जाते. हे पवित्र गवत आहे आणि हे पवित्र गवत म्हणजे कुशा, याला मराठीमध्ये कुशा म्हटली गेलेली आहे. तर हे जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जर 3 ठिकाणी ठेवलं तर त्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद नेहमी राहतो, त्या घरामध्ये दुःख कष्ट दारिद्र्य येत नाही आणि त्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद असल्यामुळे त्या घरामध्ये जर दुःख आलं, दारिद्र्य म्हणजे दुःख आलं, कष्ट आलं तरी सुद्धा त्याचं निवारण होत असतं. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. कुशा आपल्याला 3 जागेवर ठेवायची आहे. हा पण उपाय शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेला आहे. तर कुशा कोणत्या कोणत्या जागेवर ठेवणं अतिशय शुभ आहे ते तुम्हाला सांगते. पहिली जी कुशा असते, जे आपलं मुख्य दरवाजा असतो, ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये येतो तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर काही फोटो असेल किंवा काही तोरण वगैरे लावले असेल त्या ठिकाणी छोटीशी कुशा आपल्याला लावायची आहे. आणि दुसरी जी कुशा असते ती म्हणजे आपल्याला आपलं जे मंदिर असतं, म्हणजे मंदिरामध्ये जर ठेवणं तुम्हाला शक्य नसेल ह्या 16 दिवसामध्ये, तर तुम्ही कुशाचं जे आसन भेटतं ते आसनसुद्धा तुम्ही वापरू शकतात. तिसरी म्हणजे ज्या ठिकाणी आपला माठ असतो, आपल्या पाण्याचा गडू वगैरे ठेवलेला असतो किंवा पाण्याचा एखादा तांब्या ठेवलेला असतो किंवा फिल्टर असेल त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे प्रत्येक घरामध्ये माठ नसतो किंवा असतो सुद्धा, तर काय करायचं, त्या ठिकाणी आपल्याला छोटीशी कुशा ठेवायची आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये कधीच मोठा आजार येत नाही आणि पितरांचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहतो, तुमच्या घराचं रक्षण होत असतं आणि पितरांचा आशीर्वाद ज्या घरामध्ये राहतो त्या घरामध्ये धनसंपदाची कमी राहत नाही, दुःख कष्ट येत नाही आणि घरातल्या लोकांची प्रगती होत असते. त्यामुळे ह्या 3 ठिकाणी कुशा ठेवून बघा आणि आयुष्याचं कल्याण करा. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.